श्री गुरुदेव सेवा मंडळ सोनार संग द्वारा श्री गुरुदेव मुलींचे निवासी सर्वांगीण सुसंस्कार शिबिराचे थाटात उद्घाटन तीन मेला करण्यात आले उद्घाटन कार्यक्रमाला विदेशी पाहुण्यांनी सुद्धा हजेरी लावली तीन ते तेरा मे पर्यंत दोनशे मुलींना सुसंस्कार शिबिराचे धडे गिरवले जाणार आहे अमरावती जिल्हा हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या नावाने ओळखला जातो अशाच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे विचार सर्वांपर्यंत पोहोचावे याकरिता गेल्या अनेक वर्षांपासून श्री गुरुदेव सेवा मंडळ सोनार संघद्वारा श्री गुरुदेव मुलींचे निवासी सर्वांगीण सुसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात येत असते यावर्षीसुद्धा श्री संत नरहरी महाराज प्रार्थना मंदिर पूजा कॉलनी येथे शुक्रवार तीन मे ते तेरा मे पर्यंत भव्य शिबिराचे आयोजन कार्यक्रमाचं उद्घाटन समारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला उद्घाटन कार्यक्रमाला विदेशी पाहुण्यांनी सुद्धा हजेरी लावली कार्यक्रमाचे उद्घाटन संतांच्या आरतीने व दीप हार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले दाखवला उपस्थित आहे आणि आपण दिवस या ठिकाणी तसेच आजच्या कार्यक्रमामध्ये जे प्रमुख उपस्थितीमध्ये आहेत ते म्हणजे अरुण गोटा यांना सुद्धा मी अशी विनंती करते की त्यांनी सुद्धा प्रमुख उपस्थितीमध्ये ग्रहण करावं या शिबिराला दोनशे मुलींनी सहभाग घेतला या शिबिरामध्ये प्राणायाम मलखाम लाठीकाठी लेझिम असा अनेक धडे मुलींना देण्यात येणार आहे उद्घाटन सोहळ्याला ज्येष्ठ प्रचारक पूर्णिमा सवई मंगेश खोडे प्रकाश तारेकर डॉक्टर प्रशांत महाराज ठाकरे सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोश्तिया नामदेवराव गवाडे सुरज तारेकर अनेक मान्यवर उपस्थित होते यावेळी सर्व मान्यवरांना ग्रामगीता व मोमेंटो देऊन सन्मानित करण्यात आले यावेळी सिटी न्यूज चॅनलचे संपादक डॉक्टर चंदू सोशतिया यांच्यासह विदेशी पाहुण्यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले हमारी नई पीढ़ी को दिशा निर्देश देंगे उनको भी उपस्थित पर देश की आगे पाको सभाल नहीं है ऐसी यहां पर हमारी बेटियां जिन्हें आगे चलकर नेतृत्व करना है आज की इस आयोजित संस्कार शिविर में जो कि आज के इस युग में सबसे आवश्यक है क्योंकि हम देखते हैं कि पढ़ाई का बोझ इतना है कि घर माँ बाप को संस्कार देने दे के लिए बच्चों के पास समय नहीं है हम पहले कहें कि माँ बाप के समय पास समय नहीं है लेकिन पढ़ाई का व्यस्त शेड्यूल और आगे बढ़ने की तमन्ना इन सब चीज में हम हमारे धार्मिक पारिवारिक सामाजिक संस्कार जो जरूरी है जो हमको हिम्मत देते हैं वह हमें मिल नहीं पाते हैं और ऐसे संस्कार शिविर के माध्यम से जब ऐसे शिविर का आयोजन होता है और 10 दिन तक लगातार यहाँ रहकर संस्कार क्या है आगे की जिंदगी कैसे काटनी है किस प्रकार आपको समाज के सामने प्रस्तुत होना है किस प्रकार देश के सामने प्रस्तुत होना है और किस प्रकार हमको खुद को, को सोमल के आधार पर मजबूत होना है ये सारी चीजों का यहाँ पर दस दिन में ट्रेनिंग देकर एक नई आगे की तैयार की जाएगी आयोजकों को मैं बहुत बहुत इस चीज के लिए धन्यवाद देता हूँ कि ऐसे शिविर साल में दो बार होने मुझे मंगेलो बोटे हैं जिन्होंने मुझे यहाँ निमंत्रित किया और सभी आयोजकों का बहुत बहुत तो धन्यवाद और इस संस्कार के लिए बहुत बहुत सिटी चैनल की ओर से शुभकामनाएं और भी कोई ऐसा कार्यक्रम कि जो चैनल के माध्यम से पूरे दिल्ली में दिखाना हो कोई भी ऐसा लगता भी हो कार्यक्रम कोई भी विचार लगते हो कोई किसी का भाषण हो हम हमारे माध्यम से सब लोगों तक पहुंचाने का प्रयास करेंगे ताकि जो भी उसको थो थोड़ा सा ज्ञान दे सके आपके लिए आपका मैं इंतजार करूंगा उस दिन धन्यवाद विचार निरीक्षण करना मानूस आता ही पोरी खेलने मागे त्याला बावली दिल्या जाते आणि ती बावली साधी नसते ताई ती बाहुली आळवी केली की डोळे मिटते आणि उभी केली की डोळे उघडते माणसाला पण ती पाहिजे जेव्हा म्हटलं तेव्हा डोळे बंद करणारी आणि जेव्हा म्हटलं तेव्हा डोळे उघडणारी अशा काळात माझा बाप नस्त संत होतो माराज सारखा मात मागित परंतु मी मनात आपले शब्द खर्ची घालतात नारेही आपला किया बदनाम भाई मोगका नाही पुणे दिया देखान घुसका घालले

तर तिच्या बुद्धीमध्ये सुसंस्काराचं बी लावलं पाहिजे तिच्या बुद्धीमध्ये संस्कृतीचं बीज रोवलं पाहिजे आज काय गोष्ट का मुद आहे मी अकरा दिवस बोलत होतो मी पुन्हा सांगतो आणि तुमच्या भाषेत समजेल आजूबाजूला बसलेल्या पालक म्हणून मुद्दा म्हणून सांगतो आज भारतातला माणूस किती प्रगत होऊ द्या त्याची अंतिम दोर अंतिम त्याची जी खेळ आहे त्याची जी शिळा आहे ती त्याच्या घरच्या स्त्रीपर्यंत पर्यंत येऊन थांबतो पंतप्रधान देश कसा असावा याचं प्लॅनिंग करू शकते मुख्यमंत्री राज्यात काय निर्णय घेतले जाऊ शकतात याचं प्लॅनिंग करू शकते पण मुख्यमंत्र्यांना कोणत्या राऊंड टेबल मीटिंग मध्ये कोणत्या कलरचं जॅकेट कोणत्या शर्ट घालावं हा निर्णय घेण्याची ताकद अजून स्त्री लक्षात घ्या हे टाळ्या वाजवत आहे वाजवा ना तुम्ही अरे गौतमी पाटील साठी वाजवतो प्रशांत पाटला साठी वाजवतो ऐका या देशातल्या मुख्यमंत्र्याला राज्याचा पण त्याच्या वैयक्तिक जीवनाचा निर्णय घेण्याची तातप्याच्या घरच्या आहे

नमस्कार मी विजय माथने श्री गुरुदेव लोकसेवा फाउंडेशन अमरावती सचिव आज या ठिकाणी श्री गुरुदेव लोकसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून जो आम्ही उपक्रम राबवत आहे विशेषतः मुलींचे निवासी सर्वांगीण सुसंस्कार समाजामध्ये काळाची गरज आहे सुसंस्कार हे काळाची गरज या उद्देशाने श्री गुरुदेव लोकसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आज तीन मे दोन हजार चोवीस रोजी या शिबिराचं रितसर उद्घाटन संपन्न होता या शिबिरामध्ये जवळजवळ दोनशे मुलींनी सहभागी झालेले आहेत संपूर्ण विदर्भातून नवेनवे तर चंद्रपूर जिल्ह्यातूनसुद्धा या शिबिरामध्ये मुलींनी सहभागी सहभाग घेतलेला आहे किती दिवसीय शिबिर आहे संपूर्ण हे तीन मे ते तेरा मे एकूण दहा दिवसाचं शिबिर आहे या दहा दिवसामध्ये निवासी शिबिर आहे जवळ सा सकाळी साडेपाच वाजतापासून या शिबिराची दिनचर्या सुरू होते आणि रात्री नऊ वाजेपर्यंत सकाळी आठ वाजता नाश्ता दुपारचं जेवण संध्याकाळचं जेवण संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी आपण शिबिराच्या शिबिरस्थळी केलेली आहे संपूर्ण कार्यकर्ते या शिबिरासाठी सहकार्य करत आहे मुख्यतः राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साधुसंत महापुरुषांचे विचार सामुदायिक ध्यान सामुदायिक प्रार्थना आ, योगा प्राणायाम रोपमलखाम लाठीकाठी लेझीम त्याचबरोबर संगीत बौद्धिक पाककला मुलगी बहुशिकली शाळेमागारी परी स्वयंपाक न करता करताय घरी काय कामाची विद्या चातुरी कामाविनं लंगडीती या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या तत्वानुसार आपण मुलींना सुसंस्कार पाककलेचेसुद्धा धडे या शिबिरामध्ये देणार आहे त्याचबरोबर थोर महापुरुषांचे चित्रफित म्हणजे चित्रपटसुद्धा या मा शिबिरादरम्यान मुलींना दाखवणार आहे त्याचबरोबर प्रश्नमंजुषा या चित्रपटावर मोटिवेशनल चित्रपटसुद्धा दाखवणार आहे आणि प्रश्नमंजुषासुद्धा आम्ही या शिबिरामध्ये ठेवणार आहे